नमस्कार, Suhas mane Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची असलेली योजना आहे, त्या योजनेची माहिती आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. योजनेचे नाव आहे मागेल त्याला सोलर पंप पी एम किसान योजना. ही अत्यंत महत्त्वाची अशी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना आहे आणि त्या योजनेची माहिती आपण या व्हिडिओत इत्थंभूतपणे दिलेली आहे. तत्पूर्वी आपण हा आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मागेल त्याला सोलर पंप पी एम किसान योजना योजनेची खूप महत्त्वाची आजची माहिती शेअर केलेली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये शेतीला दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी ही अत्यंत प्रभावी अशी योजना आहे. मागेल त्याला सोलर पंप या योजनेची संक्षिप्त माहिती मी खालीलप्रमाणे दिलेली आहे. ही योजना प्रामुख्याने Mahavitaran M S E D C एलद्वारे राबवली जाते. ज्या भागात अद्याप वीज पोचली नाही किंवा ज्यांना सिंचन करायचे आहे अशा शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा आहे. अर्जासाठी मुख्य अट आणि पात्रता: शेतकऱ्याकडे पाण्याचा शाश्वत स्रोत, विहीर, कूपनलिका, नदी किंवा शेततळे असणे अनिवार्य आहे. शेतकऱ्याकडे पारंपरिक वीज कनेक्शन, एजी पंप कनेक्शन नसावे. सातबारा उतार्यावर विहीर किंवा बोरवेलची नोंद असणे आवश्यक आहे किंवा पारंपरिक नदीवरून पाणीपुरवठा असणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे आहेत आधार कार्ड, सातबारा आठ आता उतारा विहिरीच्या नोंदीसह, बँक पासबुकची छायांकित प्रत, पासपोर्ट साईज फोटो, जातीचा दाखला एस सी एस टी प्रवर्गासाठी लाभार्थ्यांसाठी, mobile number Aadhaar card link असलेला आणि लाभार्थ्यांचा हिस्सा, खर्च तपशील. शासनाकडून नव्वद ते पंच्याण्णव टक्के अनुदान मिळते आणि शेतकऱ्याला भरावे लागणारे अंदाजित रक्कम खालीलप्रमाणे आहे. पंप क्षमता, जमीन धारण एस सी एस टी प्रवर्गासाठी आणि इतर प्रवर्गासाठी असा हा प्रकार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे तीन एच पीची मोटर घ्यायची आहे, ज्यांची जमीन अडीच एकरपेक्षा कमी आहे, तशा उमेदवारासाठी एस सी आणि एस टी प्रवर्गासाठी दहा हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये आणि इतर प्रवर्गासाठी एकवीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपये आहे. पाच एच पीच्या कनेक्शनसाठी जमीनच अडीच ते पाच एकरपर्यंत आहे. एस सी एस टी प्रवर्गासाठी पंधरा हजार तीनशे सत्तेचाळीस तसेच इतर प्रवर्गासाठी तीस हजार सहाशे चौऱ्याण्णव रुपये आहे. आणि साडेसात एच पीसाठी पाच एकरपेक्षा जास्त असलेली जमीन एस सी एस टी प्रवर्गासाठी एकवीस हजार नऊशे सत्तेचाळीस आणि इतर प्रवर्गासाठी बेचाळीस हजार नऊशे सत्त्याण्णव रुपये. आणि ही रक्कम भरण्यासाठी Mahavitaranच्या वेबसाईटवरती सुरुवात झालेली आहे. आपण येथे रक्कम भरू शकता. महत्त्वाची टीप आहे, अर्ज करणाऱ्यांसाठी शेतकऱ्यांनी Mahavitaranच्या अधिकृत पोर्टलवर किंवा महाकृषी ॲपवर नोंदणी करणे आवश्यक आहे. अर्ज करताना पसंतीचा पुरवठादार वेंडर सिलेक्शन निवडण्याची सुविधा आता उपलब्ध झालेली आहे.
मागेल त्याला सोलर पंप योजनेची अधिकृत पोर्टलच्या लिंक्स दिलेल्या आहेत, जेथे आपण तुम्ही नोंदणी करू शकता, अर्जाची स्थिती तपासू शकता. अधिकृत नोंदणी पोर्टल आहे Mahavitaran, या लिंकवर जाऊन अप्लाय फॉर सोलर पंप या पर्यायावर क्लिक करून नवीन अर्ज करू शकता. Mahavitaran महाकृषी ऊर्जा पोर्टल योजनेची सविस्तर माहिती आणि G R M E D A Maharashtra ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा या वेबसाईटवर तुम्हाला योजनेचे नियम आणि अधिकृत शासन निर्णयाचा जी आर मिळेल. महाऊर्जा अधिकृत वेबसाईट अर्ज करताना या गोष्टी लक्षात ठेवा. ऑनलाईन पेमेंट लाभार्थी हिस्सा भरण्यासाठी Mahavitaranच्या अधिकृत वेबसाईटवरूनच पेमेंट लिंक वापरा. इतर कोणत्याही खाजगी व्यक्तीला किंवा एजंटला पैसे देऊ नका. अर्जाची स्थिती ट्रॅक स्टेटस अर्ज केल्यानंतर तुम्हाला एक ॲप्लिकेशन I D मिळेल, त्यानुसार तुम्ही तुम्ही तुमचा पंप कधी मिळेल हे तपासू शकता. मोबाईल ॲप तुम्ही गुगल प्ले स्टोअरवरून महाडिस्कॉम सोलर ॲप डाउनलोड करू शकता. धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आपण व्हिडिओला शेअर करा. अत्यंत महत्त्वाची अशी ही योजना असल्यामुळं आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पेमेंट करा.